नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते सागर आता सावनी आणि हर्षवर्धनला म्हणतो, तुम्ही आता निघू शकता. आणि हो सावनी, कुठे पार्टीला जाणार आहे आता? तुला ना मीडियावाले, प्रेसवाले आणि तुमचे ते जास्त बातम्या कळवणारे माणसं बोलावले असतील ना खबरी, त्यांना हेडलाईन तर तयार केली असेल ना त्यांनी, त्यांना फक्त एवढंच म्हणावा की फक्त आता थोडेसे नावं मागे पुढे होणार आहे, नावे बदलणार आहे ना, हेडलाईन मात्र तीच राहणार आहे. तेव्हा मात्र आता हर्षवर्धनला खूपच राग येतो. तो लगेच सागरची कॉलर पकडतो आणि म्हणतो, ए सागर कोळी, मला हरू शकत नाही आहे तो, बघ मी काय करणार आहे. तेव्हा सावनी म्हणते, हे बघ सागर, तू जा इथनं, हर्षवर्धन प्लीज सोड त्याला, चल आपण जाऊया इथून निघून. तेव्हा लगेच मुक्ता म्हणते, सावनी थांब एक मिनिट. मुक्ता लगेच सावनीने ते गिफ्ट दिलेलं असतं ना ते घेऊन येते आणि ते गिफ्ट मागे करते आणि म्हणते, याची मला गरज नव्हती आणि याची मला कधी गरज नसणार पण आहे, त्यामुळे तुझं हे गिफ्ट तुलाच राहू दे. असे म्हणून आता लगेच सावनी ते गिफ्ट जोरात हातातून हिसकावून घेते आणि गाडीत बसते. तेव्हा आता सावनी आणि हर्षवर्धन तिथून निघून गेलेले असतात. मग सागर लगेच आतमध्ये जायला निघतो. तेव्हा मुक्ता त्याला म्हणते, तुमच्यासाठी तुमचा बिझनेस आणि सई एकच आहे ना? मग सागर लगेच म्हणतो, एक प्रॉब्लेम दूर केला, त्यातून बाहेर पडलो आणि दुसरा प्रॉब्लेम लग्न करून घरात आणलाय. त्यानंतर इथे आता सई आलेली असते. मग इंद्रा सईचं औक्षण करून तिला घरात घेणार असते. मग सई खूपच आनंदून गेलेली असते. स्वाती, मुक्ता सगळेजण तिचं औक्षण करतात. मग आता सई इथे आतमध्ये आलेली असते. तेव्हा सई म्हणते, हॅलो एव्हरीवन. इंद्रा म्हणते, अगं बाई, माझी चिंबोरी काय इंग्रजी बोलते, फाड फाड फाड. तेव्हा बापू काका म्हणतात, मग नात कुणाची आहे? तेव्हा इंद्रा म्हणते, हो माझीच नात आहे. तेव्हा लक्की बोलतो, अरे बोलत काय बसलाय, चला बरं तिला आतमध्ये घ्या. मग लगेच लक्की सईला उचलून आतमध्ये आणतो आणि म्हणतो, मग कसं वाटतंय डेकोरेशन? सई बोलते, लकी काका खरंच खूप छान डेकोरेशन केलं या, माझ्यासाठी केलं हे सगळं. तेव्हा म्हणते इंद्रा म्हणते, मग आज माझ्या घरी दिवाळी, दसरा, होळी, शिमगा सगळे सण असल्यासारखं वाटते, मला किती आनंद झालाय ना ते मी सांगूच शकत नाही. तेव्हा लगेच स्वाती आत्तू म्हणते, हे बघ छोट्याशा सईसाठी मी गिफ्ट आणलंय डॉल. मग आता एक एक करून सर्वजण सईला गिफ्ट देत असतात. तर लकी काकानेही सईसाठी चॉकलेट आणलेलं असतं. मग लगेच सई म्हणते, तुम्ही सर्वांनी मला गिफ्ट आणलं ना, त्यामुळे सगळ्यांना thank you. इथे आता सर्वांनी सईसाठी खूप छान छान गिफ्ट आणलेली असतात. तेव्हा लगेच सई इंद्राला बोलते, ए आजी तू नेहमी बोलते ना तसं बोल ना गं. मग इंद्रा म्हणते, माझी मासोली चिंबोरी कुणाची नजर नको लागायला. मग लगेच इंद्रा आता तिची नजर काढते. तेव्हा सई म्हणते, तुम्ही सगळ्यांनी मला गिफ्ट दिले ना, मग मी पण तुमच्यासाठी काहीतरी आणलंय बरं का. तेव्हा लगेच स्वाती म्हणते, अगं बाई सईने पण आमच्यासाठी काहीतरी आणलंय, काय आणलं असेल बरं? आता मुक्ता तर मात्र खूपच खुश होते. सईने सर्वांसाठी गुलाबाची फुले आणलेली असते, ती सर्वांना एक एक फूल देते आणि शेवटी मात्र एकच फूल राहतं. तेव्हा सई म्हणते, आता हे फूल पप्पाला देऊ की मुक्ताईला, कुणाला द्यावं बरं? तेव्हा लगेच लकी काका बोलतो, दादूसला दे. कोमल म्हणते, नाही वहिनीला दे. इंद्रा बोलते, सागऱ्याला दे. बापू काका म्हणतात, हे बघा तुम्ही कोणीही काही बोलू नका. सई बाळा तू गुलाब आणले की नाही, मग तूच ठरव तुला कुणाला द्यायचे ते. तेव्हा सई लगेच म्हणते, कुणाला द्यावं बरं? तेव्हा मुक्ता मनाशी म्हणत असते, या कडू कारल्याला ना फूल हातात घेतलं तरी काटे टोचतील. आणि सागर मनाशीच म्हणतो, या गरम डोक्याच्या डेंटिस्टला गुलाब हातात जर दिलं ना गुलाब जळून जाईल. मग लगेच सई सागरला ते फूल देते. सागर मात्र खूपच खुश होतो. तेव्हा सई म्हणते, एवढं खुश होण्याची गरज नाही आहे, आता हे गुलाब तू मुक्ताईच्या हातात दे बरं. तेव्हा स्वाती बोलते, वा बाबा मानलं या पोरीला. तेव्हा इंद्रा म्हणते, छोटा पाकिट बडा धमाका. मग लगेच सागर आता मुक्तासमोर ते फूल धरत असतो. तेव्हा लगेच सई म्हणते, अगं मुक्ताई घे ना गं. मग आता मुक्ता ते सागरच्या हातातून फूल घेते. मग सर्वजण टाळ्या वाजवतात. तेव्हा आता लक्की म्हणतो, सई बेबी आली ना खूपच आनंद झालाय. मग आता मुक्ता म्हणते, चला हातपाय धुवून घेऊ, मग जेवायचं ना सई बाळाला. तर इथे लक्कीला फोन आलेला असतो. तो म्हणत असतो, हा बेबी बोल ना. तर बापू काका ते ऐकतात. बापू काका म्हणतात, कोण बेबी? तेव्हा लक्की म्हणतो, माझा मित्र आहे, त्याला सांगतोय आमच्या घरी बेबी आली. तर आता इथे लक्की बाहेर आलेला असतो फोनवर बोलायला. तेवढ्यात मिहिका तिथे येते. लगेच लक्की फोन ठेवतो आणि मिहिकाला म्हणतो, हॅलो मिहिका. मिहिका घाबरते आणि म्हणते, लक्की तुला काही काम नाही आहे का? किती घाबरवलं मला आणि तू इथे काय करतोयस? तेव्हा लक्की बोलतो, मी एका सुंदर मुलीची वाट बघत होतो, तिला सांगायचं होतं ना तिने लग्नात खूप सुंदर असा डान्स केला ते. तेव्हा मिहिका बोलते, तू सईबद्दल बोलतोय ना? तेव्हा लक्की म्हणतो, नाही नाही मी सईबद्दल नाही बोलत. मग मिहिका म्हणते, सई सुंदर मुलगी नाही आहे का? तेव्हा लक्की म्हणतो, हे बघ सईने आम्हा सर्वांना गुलाबाची फुलं दिली thank you म्हणायला, म्हणून मलाही तुला thank you म्हणायचं होतं, म्हणून मी हे तुझ्यासाठी फुल घेऊन आलो. मग मिहिका म्हणते, बरं ठीक आहे, मी ते सईने दिले असते समजेल बरं का, सई आली आहे का? लक्की बोलतो, हो ती आली. मग लगेच मिहिका धावतच तिला भेटण्यासाठी जाते. तेव्हा आता लक्कीला पुन्हा फोन आलेला असतो. मग लगेच लक्की त्या मुलीला म्हणतो, मी तुला नंतर गुलाबाचं फूल दे. तिला राग येतो आणि ती फोन कट करते. त्यानंतर इथे सावनी घरी आल्यानंतर वस्तूंची तोडफोड करत असते. तेव्हा हर्षवर्धन म्हणतो, काय झाले सावनी, तुला काय करतेस तू? तेव्हा सावनी बोलते, तुझ्यावरचा ना राग व्यक्त करते मी. हर्षवर्धन म्हणतो, काय माझ्यावरचा राग? तेव्हा सावनी म्हणते, हो तो सागर वाटेल ते मला बोलत होता तुझ्यासमोर, तू काय म्हटला का त्याला, काही बोलला का? अरे तू म्हणायचा लग्न आपण करू सईची कस्टडी मिळाल्यानंतर, पण आता आपण केस हरलोय, सई त्या सागर कोळीकडे गेली, हरलोय आपण, तो सागर कोळी केस जिंकला. हे बघ झालंय ते गेलंय, मला कुणाचीही पर्वा नाही, कुणाचंही घेणं देणं नाहीये, मला फक्त तू हवाय, तू माझ्याशी लग्न कर, मला ती मुक्ताही नको, सागर नको, सई नको, एवढंच सांग तू माझ्याशी लग्न कधी करणार आहे?
हर्षवर्धन मात्र सावनीवरती जोरात ओरडतो आणि म्हणतो, गप्प बैस, काय भुनभुन लावली सारखं लग्न लग्न, कॉलेजची मुलं आहोत की आपण लग्न करून संसार थाटायला. तेव्हा सावनी म्हणते, तुला ना फक्त तुझा अहंकार महत्त्वाचा आहे. तेव्हा हर्षवर्धन म्हणतो, हो आहे अहंकार, आणि तो दीड दमडीचा सागर माझी लायकी काढतो. तेव्हा सावनी म्हणते, मी तेच सांगते तुला, एकदा का लग्न केलं ना मी अधिकारी होईल आणि मग बघते मी त्या सागरकडे. तो बघितलं ना मला कसा म्हणत होता, तू ना इकडची ना तिकडची, मग मी काय करू बरं आता, तूच सांग बरं. आता सावनी जोरजोरात रडू लागते. तेव्हा हर्षवर्धन तिच्याजवळ येतो आणि म्हणतो, हे बघ सावनी, तुझा माझ्यावरती विश्वास नाही आहे का? आपण लग्न करूया ना, पण मला वेळ दे. लग्न आज काय उद्या होईल, ती फक्त एक फॉर्मॅलिटी असते. जास्त महत्त्वाचं हे आहे सागर कोळीला बदला घ्यायचं. जग जिंकल्यासारखं वाटतंय ना त्याला. त्याला म्हणा हा फक्त टेलर होता, अजून पिक्चर बाकी आहे, मग बघ. आणि त्याचं जगणं नाही नरक केलं ना तर नावाचा हर्षवर्धन अधिकारी नाही मी. त्याला खूप महागात पडणार आहे वैर. इथे आता सई व सर्वजण टेबलावरती जेवणासाठी बसलेले असतात. तेव्हा बापू काका म्हणतात, सुनबाई वा काय मस्त ताट सजवलंय ना सईचं. तेव्हा सई म्हणते, अरे पण हे असं लग्नात सजवतात ना, आणि माझं काही लग्न आहे का? तेव्हा बापू काका म्हणतात, हे बघ सई बाळा, आपल्याकडे खास माणूस जेवायला आलं ना की मग असंच ताट सजवतात. तेव्हा म्हणते सई, अरे बापरे, म्हणजे मी खास माणूस आहे. मग इंद्रा बोलते, हो ग बाई, माझी खासम खास कालवनाचा भात आणि आता माझी नात माझ्यापास. तेव्हा आता सर्वजण टाळ्या वाजवतात. कोमल म्हणते, वा मम्मी खूप छान खूप छान म्हटली हा. मग लगेच आता सर्वजण जेवायला सुरुवात करतात. तेव्हा सई बोलते, मला हे नाही खायचं, मला ना श्वास हवाय. तेव्हा मुक्ता म्हणते, श्वास? नाही नाही, श्वास नाही मिळणार. तेव्हा इंद्रा म्हणते, अगं ती पहिला घास खायला लागली ना तेव्हापासून मी तिला ओळखते, ती तशी जेवणारच नाही श्वास बिगर. सई तुला श्वास हवाय ना, जा कोमल श्वास घेऊन ये, जा पटकन उठ, आत्ता मिळेल सई बाळा तुला श्वास. मग लगेच मुक्ता म्हणते, थांब कोमल, कुठेही जाण्याची गरज नाही. तेव्हा आता मुक्ता लगेच सईला म्हणते, सई बाळा तुला हे खायचं नाही, तुझ्या मुक्ताईने तुझ्यासाठी गाजराचा हलवा केलाय बरं का, पण त्याआधी हे सगळं संपवावं लागेल, मगच तुला तो हलवा मिळेल. मग आता सई म्हणते, ठीक आहे मी खाऊन टाकते लगेच. तेव्हा बापू काका म्हणतात, बघितलं इंद्रा, लहान मुलांना कसं समजवायचं असतं, सुनबाईने किती छान समजावलं, बघितलं ना. आता मात्र इंद्राला राग येतो, कारण तिचे शब्द डावलून मुक्ताचं सईने ऐकलेलं असतं. तेव्हा आता सर्वजण जेवायला सुरुवात करतात. मग सईला इथे चमच्याने भात खाण्याची सवय नसते, तेव्हा लगेच ती जोरात ओरडते. इंद्रा बोलते, काय झालं सई बाळा? लगेच सई म्हणते, आजी मला ना चमचा हवाय. लगेच इंद्रा जेवताना उठून चमचा आणण्यासाठी जाते. धावतच चमचा घेऊन येते आणि म्हणते, धर सई बाळा सई बाळा. तेव्हा मुक्ता म्हणते, काय झालं सई, चमचा कशाला हवाय? तेव्हा सई म्हणते, मुक्ताई मला ना भात खाता नाही येते हाताने, तो खाली सांडतो, तेव्हा मुक्ता म्हणते फक्त एवढंच ना, मग मी तुला भात भरवते, चल बरं. मग तेव्हा सई म्हणते ठीक आहे, मग चमचा नको. आता मात्र इंद्राला आणखीनच राग येतो. ती मुक्ताकडे बघत असते आणि मुक्तालाही ते समजलेलं असतं. तेव्हा ती बापू काकांकडे बघते. बापू काका म्हणतात जाऊ दे जाऊ दे. मग लगेच मुक्ता म्हणते मम्मी चला ना जेवायला. तेव्हा इंद्रा म्हणते हो हो आले आले. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल ते आता सागर आलेला असतो. तेव्हा सई म्हणते पप्पा तू मुक्ताईला घास भरवा आणि मग मुक्ताई तू पप्पाला घास भरव. तेव्हा सागर म्हणतो अगं सई बाळा कशाला, याची काही गरज नाहीये. तेव्हा लगेच सई म्हणते मग मी नाही जेवणार, मला नाही खायचं, तुला भरवायचं आहे की नाही, तुला माझं ऐकायचं आहे की नाही. मग आता मुक्ता लगेच सागरला घास भरवते. त्यानंतर इथे आता मुक्ता आणि सागर पार्टीला निघालेले असतात. मुक्ताने खूपच सुंदर असा लुक केलेला असतो. तेव्हा सई बोलते ए पप्पा आता तू मुक्ताईच्या केसात फुल माळायचं बरं का. तेव्हा सागर नाही म्हणत असतो, पण आता सईच्या हट्टापुढे त्यालाही काही करता येत नाही. मग आता तो मुक्ताच्या केसात फुल लावतो. मग आता हे पाहून सर्वजणांना खूपच आनंद झालेला असतो. तर सई जोरजोरात टाळ्या वाजवू लागते. तेव्हा मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.